लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याचे पैसे सुरू. कोणत्याही क्षणी मेसेज येणार, मोबाईल चेक करा. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल, कमेंट करा. 30 सेकंदाच्या आत तुम्हाला सांगतो काय करायचं आहे. आजपासून पैसे वाटपाला सुरुवात. आज 35 लाख महिलांच्या खात्यात पैसे येणार, यादी देखील जाहीर. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर ही एकदा न्यूज पहा.
आजपासून लाडक्या बहिणींना डिसेंबरचा 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे.
ऑफिशियल सकाळची ही बातमी आहे की पैसे आजच येणार आहे, वितरणाला सुरुवात झाली आहे आणि 35 3500 कोटी रुपये हे बँकेत वर्ग केले आहेत. त्यानंतर पुढची बातमी आहे TV9ची.
टप्प्यामध्ये 35 लाख महिलांना योजनेचे पैसे मिळणार आहेत. हप्ता देण्याची प्रक्रिया ही आजपासून सुरू होणार आहे. डिसेंबर
35 लाख महिलांना पैसे येणार. पहा TV9 Marathi काय म्हणताय. ह्या बातम्या दोन्ही खऱ्या आहेत. 100% फिक्स पैसे बँकेकडे जमा आहेत. 3500 म्हणजे 3500 कोटी रुपये हे बँकांकडे वर्ग करण्यात आले आहे. 35 लाख महिलांना पैसे येणार आहे. कोणत्याही क्षणी मेसेज येणार, फक्त एकच तास बाकी. पहा, अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्हाला 30 सेकंदाच्या आत तुम्ही कमेंट करा. 30 सेकंदाच्या आत काय करायचं तुम्हाला लगेच सांगतो. आता पहा, तुम्हाला ही गोष्ट चेक करावी लागणार आहे. पहा, 35 लाख पहिल्या टप्प्यामध्ये 35 लाख महिला घेतलेल्या आहेत. तुमचं नाव गायब आहे का यादीमधून हे चेक करण्यासाठी मोबाईलवर एकदा हे चेक करा, तरच तुम्हाला पैसे येतील. आणि सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, हप्ता येणारच आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर काय चेक करायचं ते तुम्हाला 30 सेकंदात सांगतो. पण अजून एक आनंदाची बातमी, काल मोठी घोषणा लाडक्या बहिणींसाठी झाली, ती एकदा ऐकून घ्या. ती एकदा ऐकली की तुम्हाला आनंदाचा धक्का बसेल आणि त्यानंतर तुम्हाला मेसेज जर अजूनही येत नसेल, मेसेज का आला नाही, तुम्हाला आता काय करायचं आहे लगेच सांगणार आहे. पहा, कारण की 35 लाख महिलांना आजच्या आज पैसे येतील, पण मोठी घोषणा झाली लाडक्या बहिणींसाठी. आता घरकुल योजनेचाही लाभ मिळणार. इतकी घरं मंजूर झाली आहेत लाडक्या बहिणींना. ज्या लाडक्या बहिणींना स्वतःचं घर नाही, ज्या लाडक्या बहिणी भाड्याच्या घरात राहतात, ज्या लाडक्या बहिणी अतिशय कच्च्या घरात राहतात, कमेंट करा तुम्ही पक्क्या घरात राहता, तुम्ही रेंटनी राहता का? कारण की आता तुम्हाला घर देखील देणार. महायुती सरकारने जशी लाडकी बहीण योजना सुरू केली, तसेच केंद्र सरकारने जे मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान, त्यांनी कालच मोठी घोषणा केली आहे. जे ग्रामविकास मंत्री आहेत, घोषणा केली आता महिलांना 20 लाख घरं ही महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या पूर्ण पाठीशी उभे राहणार आहेत. पहा, याचा अर्ज कसा करायचा, कोणत्या महिलेला हे घर मिळणार आहे. घरकुल योजनेसाठी म्हणजे घर बांधण्यासाठी तुम्हाला लाखो रुपये सरकारकडून मिळणार आहे. तुमचं घर तुम्ही रेंटनी राहता आहेत का, तुमचं स्वतःचं घर आहे का, कमेंट करा. कारण याचाही लाभ तुम्हाला कसा मिळवायचा, कसा अर्ज करायचा हे देखील व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. पण सुरुवातीला सकाळ आणि TV9वर जी बातमी आली ती 100% खरी आहे. तुम्हाला पैसे आज येणार आहे, कोणत्याही क्षणी मेसेज येणार, फक्त काही तासच बाकी आहेत. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर मग तुमचा काय प्रॉब्लेम असू शकतो हे लगेच चेक करायचं आहे. पहा, शेवटचा दिवस आहे बघा, हा शेवटच्या हप्त्यात आम्ही पैसे टाकू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते आणि बोलला तो शब्द त्यांनी क्लिअर केलाय. पैसे वाटपाला झाली आहे सुरुवात. आता अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर लगेच ही गोष्ट चेक करून घ्या. 30 सेकंदात ही गोष्ट चेक करून घ्या, कारण की पहा काही बँकांचे खाते आता चालणार नाहीयेत, काही बँका ह्या डिॲक्टिव्ह झालेल्या आहेत, तर ते तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तुमचं खातं अजूनही चालत आहे का हे पाहणं फार गरजेचं त्या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही बातमी 100% खरी आहे, कारण की 35 लाख महिला पहिल्या टप्प्यात आहेत. आजपासूनच तुम्हाला मेसेज यायला सुरुवात आहे. तुम्हाला आत्तापर्यंत मेसेज आला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते व्हिडिओ सांगितलं आहे 30 सेकंदामध्ये. पण त्यातच एक आनंदाचा धक्का त्या ठिकाणी आला की घरकुल योजना घरांसाठी लाखो रुपये महिलांना मिळणार, पण एक धोक्याची घंटा देखील यामध्ये वाजलेली आहे. महिलांसाठी धक्कादायक अपडेट देखील आलेली आहे, ती एकदा समजून घ्या. महिलांना खूप मोठा झटका बसणार आहे, कारण की पडताळणीमध्ये अगदी काही महिलांची नावं कट झालेली आहेत. लाभार्थी लिस्टमधून त्यांना अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. पडताळणी सुरू झाली, पुण्यातून जवळपास 10,000 महिला अपात्र झाल्या आहेत. का अपात्र झाल्या तर नियमांमुळे नाही, कारण लक्षात घ्या, कारण समजून घ्या, कारण तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचं यापैकी एखादं कारण असू शकतं, ते म्हणजे अर्ज भरताना अधुरी माहिती दिली, अर्ज भरताना हमीपत्रावरची सही अर्जावरची सही मॅच नाही झाली, चुकीची माहिती देण्यात आली, फोटो दुसऱ्यांचा लावण्यात आला, आधार कार्ड तिसऱ्याचंच लावण्यात आलं, बँक खातं ऍक्टिव्ह नाही. आता बँक खातं ऍक्टिव्ह का डिॲक्टिव्ह कसं चेक करायचं 30 सेकंदात जाणून घ्या. तुमचं नाव यादीतून कट झालं, कारण की पुणे जिल्ह्यातील 70,000 महिलांचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. कदाचित त्यांना हे पैसे मिळणार की नाही आता त्यांच्या भवितव्यावर प्रश्न निर्माण होत आहे. कदाचित तुमचाही प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही पुणे जिल्ह्यातून बोलताय की कुठल्या जिल्ह्यातून बोलताय कमेंट करा, कारण की पुणे जिल्ह्यात 70,000 महिला अशा सापडल्या पडताळणी दरम्यान की त्यांचं अजूनही आधार लिंकिंग झालेलं नाही. तुमचं आधार लिंकिंग जर झालेलं नसेल तर तुम्ही क्लिअर कटपणे आधार लिंकिंग करून घ्या. आता तुमचं खातं बँकेला जोडलेलं आहे की नाही, बँक खातं तुमचं चालणार आहे की नाही, तर हे कसं चेक करायचं 30 सेकंदात समजून घ्या, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. लक्षात घ्या, पैसे वाटपाला सुरू झाले. काल संध्याकाळी पुण्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की 7 ते 8 दिवसात म्हणजे याच हप्त्यामध्ये आम्ही पैसे टाकू, आणि त्यांनी डायरेक्ट सही केली, डायरेक्ट पैसे मंजूर केले. बँकांकडे 3,500 कोटी रुपये वर्ग झाले. पहिल्या टप्प्यात 35 लाख महिलांना हे पैसे येणार आहे. आता तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्ही हे चेक करा, लगेच हे चेक करा. मोबाईलवर ही गोष्ट चेक केल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, हे लगेच चेक करा आणि चेक केल्यानंतर पुढं काय करायचं ते मी सांगतो, पण मोबाईलवर हे एकदा चेक करा. काय चेक करायचं पहा.
सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे.
इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा.
आता पहा, बँक खातं आधार कार्डला जोडलेलं आहे का, ते ऍक्टिव्ह आहे का, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. हे लक्षात जर आलं असेल, तिथे जर डिॲक्टिव्ह असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला तुमचं पासबुक आणि जे आधार कार्ड आहे ते बँकेत घेऊन जायचं आहे तातडीनं. ते गेल्यानंतर तुम्हाला बँकेमध्ये चौकशी करायची की आमचं आधार लिंकिंग नाही आहे का, काय इश्यू झालेला आहे, क्लिअर कट चेक करा, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. पहा, पैसे सुरुवात झाले, अजूनही मेसेज आला नसेल तर लगेच कमेंट करा, तुम्हाला सांगितलं जाईल कमेंटमध्ये काय करायचं, कारण की पैसे तुम्हाला आजच्या आज मिळणार आहेत. 35 लाख महिलांसाठी 3500 कोटी रुपये हे बँकेत वर्ग झाले. बातमी 100% खरी आहे, कुठलीही यामध्ये शंका नाही आहे. त्यामुळे आता तुम्ही थोडंसं अर्जंट हे करायचं आहे. 2-3 दिवसामध्येच हे पैसे त्या ठिकाणी पहा, वर्ष संपायच्या आत हे पैसे येणार आहे. शेवटच्या हप्त्यात पैसे देऊ म्हणले होते, त्यांनी त्यांचं बोलून क्लिअर दाखवलं. आता तुम्ही काय करा, तुमचं बँक खातं तुमचं त्या ठिकाणी बँक खातं चेक करा, बँक खात्यामध्ये बॅलन्स मेंटेन करा, बँक खात्यावर कुठलं लोन चालू आहे का ते बघा. कारण की चेक करताना तुम्हाला समजून येईल की तुमचं कोणतं बँक खातं जोडलेलं आहे. ते बँक खातं पहिलं जाऊन क्लिअर करा. त्या बँकेत पैसे थोडेसे टाकून द्या, 500-1000 रुपये त्यामध्ये टाकून द्या. नाही तर महिलांनी काय केलं, पहिले पैसे आले आणि डायरेक्ट काढून घेतले, असं करू नका. काहीतरी बॅलन्स त्याच्यात ठेवा. कुठले कर्जाचे हप्ते चालू असेल तर ते हप्ते आधीच भरून टाका. त्यानंतर IFSC code असेल किंवा पासबुक किंवा काय प्रॉब्लेम असेल, मोबाईलवर त्याचा मेसेज येतो का ते एकदा चेक करून घ्या. मेसेज जर येत नसेल तर कसं बॅलन्स चेक करायचं ते देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पोस्टाचं खातं असेल तर मग टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण पोस्टाचं आधार लिंकिंग हे बाय डिफॉल्ट त्या ठिकाणी होत असतं. तर हीच माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तर जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा, कारण की पैसे यायला सुरुवात झालेली आहे. कृपया यामध्ये आता कुठलीही त्या ठिकाणी शंका घेण्याचा प्रश्न नाही. पैसे ऑफिशियल अपडेट आहे, त्यामुळे पैसे येणारच आहेत. तुम्ही बँकेची गोष्ट सांगितल्याप्रमाणे चेक करा. काही डाऊट येत असेल तर कमेंट करा, आपण पुन्हा एकदा त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.